नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणतीस जुलै सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकरी, महिला, विद्यार्थी, युवक यांच्यासह विविध घटकांसाठी एक लाख कोटी रुपयांच्या योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रचार प्रसार करण्यात यावा असे आवाहन करत अजित पवार यांच्या जनसंवाद यात्रेची सुरुवात नाशिकमधून होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. होमगार्ड पदासाठी राज्यातील उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. चौतीस जिल्ह्यात ही भरती होणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करावे. ही भरती प्रक्रिया स्वातंत्र्य दिनानंतर म्हणजे सोळा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. या नोकरीसाठी वीस ते पन्नास वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. विशेष म्हणजे जवळपास सहा वर्षापूर्वी ही भरती करण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा ही भरती करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मेडिकलला प्रवेश घेऊ पाहणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. नीट यूजीची फेरपरीक्षा होणार नाही असा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला आहे. मात्र एन टी एला निकाल पुन्हा जाहीर करावे लागणार आहेत. परीक्षेचं पावित्र्य पूर्णपणे भंग झालं नाही असं आम्हाला वाटतं. गेल्या तीन वर्षाचे आकडे देखील आम्ही तपासले आहे, असं कोर्ट निर्णय देताना म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासनाच्या वतीने राज्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार योजना कार्यान्वित आहे. शाळांमध्ये पोषण आहार बनविणाऱ्या आचारी व मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय नुकताच मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या स सद्यस्थितीत असणाऱ्या दोन हजार पाचशे रुपये प्रतिमहिना मानधनामधील राज्य हिस्सांमध्ये एक हजार प्रतिमहिना इतकी वाढ करून तीन हजार पाचशे रुपये इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांची पुढच्या महिन्यामध्ये शांतता रॅली होणार आहे. या शांतता रॅलीची तारीख आणि वेळ ठरली आहे. या संदर्भात मराठा समाजाची पुण्यामध्ये पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली येत्या अकरा ऑगस्ट रोजी होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसी आरक्षणावरून ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंगडे यांनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिला आहे. सरकारने जर जरांगे यांच्या आंदोलनाला बळी पडून काही वेगळा निर्णय घेतला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सरकारचे सर्व आमदार पाडण्याची ताकद ओबीसींच्यात आहे.
असं त्यांनी म्हटलं आहे. ओबीसी आरक्षणासाठी आता रस्त्यावरची लढाई सुरू करीत असल्याचे सांगत प्रकाश शेंगडे यांनी सरकारला इशारा देत अकरा ऑगस्ट रोजी सांगलीत ओबीसी समाजाचा आरक्षण बचावासाठी एल्गार मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यास एक लाख समाजबांधव सहभागी होतील असे प्रकाश शेंगडे यांनी सांगितले आहे. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सरकार आगामी विधानसभा निवडणुकीआधी विशेष अधिवेशन घेण्याच्या तयारीत आहे. या अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षणाबद्दल मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच विधान परिषदेच्या सभापतींची निवड देखील या विशेष अधिवेशनात करण्याची सरकारचा प्लॅन आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे.